मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेला सामोरे जात असाल किंवा भविष्यामध्ये कोणतीही परीक्षा देणार असाल तर अशा परीक्षेचा अभ्यास करत असताना त्यासाठी नियोजनबद्ध टाइम टेबल असला पाहिजे. असं म्हणतात, जर तुमचं नियोजन परफेक्ट असेल, चांगलं असेल तर अर्ध यश हे तुम्हाला अगोदरच मिळालेलं असतं. नियोजनबद्ध टाइम टेबल कशा पद्धतीने तयार करावा किंवा हा टाइम टेबल तयार करत असताना कोणकोणत्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे याविषयीची थोडक्यात माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सध्या दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा येत आहेत. वर्षभर काही प्रमाणात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचा अभ्यासाचा वेग आता वाढू लागलाय. मात्र परीक्षेत काही दिवस उरले असताना दररोज सर्वच विषयाचा अभ्यास करणे शक्य होत नाही. यासाठी अभ्यासाचा एक प्रभावी टाइम टेबल असणे आवश्यक असते, ज्यामुळे विद्यार्थ्यांना सहजपणे वेळेचे नियोजन करून सर्व विषयाचा अभ्यास करता येईल असं काहीतरी प्रभावी टाइम टेबल तयार करावा लागतो. केवळ टाइम टेबल तयार करूनच भागत नाही, तर त्या टाइम टेबल प्रमाणे कृती करणं ही तितकंच गरजेचं असतं. मग असा टाइम टेबल तर तयार करत असताना कोणकोणत्या गोष्टीचा आपण विचार करावा ते पाहूया. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे महत्त्वाच्या वाटणाऱ्या विषयाची यादी बनवा. परीक्षेच्या दृष्टीने कोणकोणते विषय महत्त्वाचे आहेत त्याची आपल्याला थोडक्यात यादी बनवता आली पाहिजे. जर तुम्हाला एक प्रभावी असा अभ्यासाचा टाइम टेबल तयार करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या विषयांची यादी. मग तुम्हाला एकूण विषय किती आहेत, कोणता विषय सर्वात अवघड जातो, कोणता विषय महत्त्वाचा आहे अशी यादी बनवता आली पाहिजे. तुम्हाला कोणते विषय आहेत किंवा कोणते कोर्सेस आहेत त्याची संपूर्ण यादी तुमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. यादीप्रमाणे जे विषय तुम्हाला कठीण वाटतात अशा विषयांना सुरुवातीला प्राधान्य द्या. ज्या विषयामध्ये तुम्हाला हातगंडा आहे ते विषय शेवटी टाइम टेबल मध्ये लिहा. ज्या विषयाची परीक्षा सुरुवातीला आहे अशा विषयांचा अभ्यास आधी करा. विषयांची यादी तयार केल्यामुळे तुम्हाला टाइम टेबल तयार करण्यास मदत होईल. जर आपल्याला करायचं काय आहे हेच जर समोर निश्चित असेल तर नक्कीच आपल्याला कोणत्या गोष्टीपासून सुरुवात करावी लागेल हे समजेल. त्यामुळे आपल्याला जेवढे विषय असतील, जेवढे कोर्सेस असतील त्याची प्रथम यादी तयार करा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक विषयावर लक्ष द्या. अभ्यासाचा टाइम टेबल तयार करताना यादी बनवण्यासोबतच प्रत्येक विषयावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. टाइम टेबल तयार करताना प्रत्येक विषय महत्त्वाचा आहे असे समजून अभ्यास करा. जो विषय तुम्हाला अधिक कठीण वाटतो त्या विषयाला अधिक वेळ नेमून द्या, तर सोप्या विषयासाठी कमी वेळ द्या. गरजेनुसार उंची टाइम टेबल मध्ये बदल करत राहा. ज्या विषयाचा अभ्यास झाल्यासारखा वाटत नाहीये अशा विषय विषयाला टाइम टेबल मध्ये वारंवार घ्या, त्याला अधिक महत्त्व द्या. असं देखील होऊ शकतं की विषय सोपा आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष होईल. असं न करता ज्या विषयाला ज्या जितक्या वेळेची गरज आहे तेवढा वेळ आपल्या टाइम टेबल मध्ये द्या. उदाहरणार्थ तुम्ही एका दिवसाचा टाइम टेबल बनवणार बनवत असाल, समजा दिवसामध्ये सहा तास तुम्ही अभ्यास करता, या सहा तासामध्ये एक तास कोणत्या विषयाला हवा आहे, दोन तास कोणत्या विषयाला हवा आहे, परत अर्ध्या तासामध्ये कोणता विषय कव्हर होतो, या पद्धतीने प्रत्येक विषयाच्या गरजेनुसार त्याला वेळ द्या.
तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे अभ्यासाच्या वेळा निश्चित करा. अभ्यासाचा टाइम टेबल तयार करण्याचा प्रयत्न करत असताना तुमचा दिवसभरातील वेळ काही टप्प्याटप्प्याने वाटून घ्या. तसेच अभ्यासाच्या वेळा ठरवून घ्या, ज्यामुळे आपल्याला दररोज त्यावेळी अभ्यास करायला बसता येईल. यामुळे वेळापत्रक नियमितपणे न तपासता लक्षात ठेवणे सोपे होईल. तसेच नियमित ठेवलेला दिनक्रम अंगीकारल्यामुळे तुमच्यात अभ्यासाची मानसिकता निर्माण होते. यामुळे तुमच्यामध्ये अभ्यासाची सकारात्मक सवय विकसित होण्यास मदत होते. अभ्यासाचा नेमका तुम्ही वेळ कोणता ठेवणार आहात? सकाळी उठल्यानंतर किती तास अभ्यास करणार आहेत, नाश्ता झाल्यानंतर किती तास, जेवण झाल्यानंतर किती तास, सायंकाळी काय करणार, रात्री काय करणार, किती किती वेळ तुम्हाला उपलब्ध आहे तो वेळ अगोदर तुम्ही काढून ठेवा आणि त्याप्रमाणे वेळापत्रक बनवा. म्हणजे एक वेळेस तुम्ही तो टाइम टेबल फॉलो करत गेलात, साहजिकच तुम्हाला त्या पद्धतीने सवय लागून जाईल आणि अभ्यासाविषयी आवड आवड निर्माण होईल. त्यामुळे अभ्यासाचा वेळ प्रथम तुम्ही निश्चित करा आणि त्यानंतर टाइम टेबल बनवा, त्या पद्धतीने नियोजन करा. त्यामधला चौथा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे अभ्यास टप्प्यामध्ये वाटून घ्या. एकदमच सलग चार चार पाच पाच तास अभ्यास करणं ही अवघड आहे आणि ते कंटाळवाणं वाटणं साहजिक आहे. त्यामुळे अभ्यास टप्प्याटप्प्यामध्ये वाटून घ्या. दिवस विषयाची यादी, नियोजन आणि अभ्यासाची वेळ निश्चित झाल्यावर महत्त्वाचे काम म्हणजे तुमच्या अभ्यासाचा वेळा काही टप्प्यामध्ये वाटून घ्या. टाइम टेबलमध्ये दररोज या वेळांची नोंद करत राहा. कोणत्या टप्प्यात तुम्ही कोणत्या विषयाचा अभ्यास करणार आहोत हे सुनिश्चित करून घ्या. यामुळे तुम्ही विषयानुसार वेळेचे नियोजन करू शकाल. त्याचप्रमाणे तुम्ही किती वेळात कुठल्या विषयाचा अभ्यास केला हे लक्षात ठेवण्यास मदत होईल. टाइम टेबलमध्ये या सर्व बाबी अवश्य लिहून ठेवा. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे टाइम टेबल काटेकोरपणे पाळा. केवळ अभ्यास करायचा म्हणून नियोजन केलं, टाइम टेबल तयार केला आणि तो फॉलोच जर केला नाही, त्याचं पालनच जर केलं नाही तर टाइम टेबल तयार करण्याचा, नियोजन करण्याचा कोणताच फायदा होणार नाही. त्यामुळे टाइम टेबल काटेकोरपणे पाळा. अभ्यासाचा टाइम टेबल तयार करणे हे सोपे काम असू शकते, मात्र त्या टाइम टेबलचे पालन करणे हे काम सर्वात कठीण आहे. अनेक जण काही दिवस टाइम टेबलचे पालन केल्यानंतर अपयशी ठरतात, मात्र तुम्ही तयार केलेल्या टाइम टेबलचे काटेकोरपणे पालन करणे हे जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे टाइम टेबलमध्ये स्वतःसाठी अभ्यासाव्यतिरिक्त वेळ राखून ठेवा. या वेळात तुम्ही खेळणे, टीव्ही बघणे अशा प्रकारची कामे करू शकता. वेळेचे नियोजन करून टाइम टेबल तयार करा. यामुळे तुम्हाला अभ्यासात गोडी निर्माण होईल, तसेच तुमचा टाइम टेबल पाळण्यास मदत होईल. अभ्यासाचा टाइम टेबल केल्यानंतर किंवा बनवत असताना काही वेळ हा राखून ठेवला पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही टीव्ही बघणं असेल, खेळणं असेल, मित्रासोबत गप्पा मारणे असतील, या गोष्टीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. कारण विरंगुळा म्हणून आपण याकडे पाहत असतो. सतत अभ्यास केल्यामुळे देखील आपली मानसिकता बदलू शकते. त्यामुळे अभ्यासाबरोबरच आपल्या टाइम टेबलमध्ये या गोष्टीलाही महत्त्व द्या. सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे सकाळीच दिवसभरातील नियोजन करा.
आज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत उपलब्ध असलेला वेळ व करावयाचा अभ्यास याचे नियोजन सकाळीच तयार करा. अगदी त्याप्रमाणे आपला अभ्यास टप्प्याटप्प्याने पूर्ण करा. उदाहरणार्थ आपण पाहूया, सकाळी इंग्रजी पाठ क्रमांक दहा मला अभ्यासायचा आहे, त्यानंतर दुपारी गणिताचा अभ्यास करायचा आहे, सायंकाळी विज्ञानचा आणि रात्री सराव प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. त्याचबरोबर झोपण्या अगोदर दिवसभरातील वाचनाच्या नोंदी मला करायच्या आहेत. या पद्धतीने आपण टाइम टेबलचा तुम्ही फॉलो करत राहा. त्याचबरोबर संध्याकाळी पहा, मी आज सकाळी इंग्रजीचा पाठ केला का, केला असेल तर त्याला टिक करा. गणिताचा अभ्यास केला का, त्याला टिक करा. सायंकाळी विज्ञानचा अभ्यास केला का, टिक करा. समजा एखादा घटक तुमचा चुकून राहिला असेल तर तो दुसऱ्या दिवशी तो पूर्ण करा आणि त्यानंतर त्या दिवसाचं नियोजन तुम्ही तयार करा. दिवसा दिवसावर वेळेचं नियोजन करत चला आणि त्यानंतर महिन्याचं नियोजन करा, म्हणजे तुमचा अभ्यास एका विशिष्ट वेळेनंतर पूर्ण झालेला असेल. अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या मी काही थोड्या गोष्टी सांगितल्या या गोष्टीची तुम्ही काळजी घेऊन जर आपला टाइम टेबल अभ्यासाचं नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.